नमस्कार, मी संतोष राणे. कोकणचं वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या आजच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. वंचितचा मविआला धसका, तिसऱ्या आघाडीमुळे बसणार फटका. नववर्ष स्वागत यात्रेसाठी डोंबिवली होते सज्ज, आयोजकांची लगबग सुरू. माजी सैनिक नायब सुभेदार राकेश चिपळूणकर यांचं चिपळूणमध्ये जंगी स्वागत. आता पाहूया सविस्तर बातम्या. प्रकाश आंबेडकर प्रणित वंचित बहुजन आघाडीने गेल्या निवडणुकीत स्वतंत्र निवडणूक लढवली. त्याचा फटका काँग्रेस राष्ट्रवादीला बसला होता. महाविकास आघाडीसोबतची बोलणी फिसकटल्यानं वंचित बहुजन आघाडी पुन्हा एकदा स्वतंत्र लढणार आहे. जागांचा तिढा न सुटल्यानं वंचितनं तिसऱ्या आघाडीचे संकेत दिल्याने महाविकास आघाडीत आता पुढे काय असा प्रश्न निर्माण झाला असून वंचित कुणाची मतं खाणार याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत.
महाविकास आघाडीसोबतची बोलणी फिसकटल्यानं वंचित बहुजन आघाडी पुन्हा एकदा स्वतंत्र लढणार आहे. त्याचा फटका काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट यांना बसणार आहे. दोन हजार एकोणीसची पुनरावृत्ती यंदाही होण्याची भीती मावियाला आहे. नेते तसेच उमेदवारातही यामुळे अस्वस्थता वाढली आहे.
गुढीपाडवानिमित्त नऊ April रोजी डोंबिवलीत श्री गणेश मंदिर संस्थेच्या वतीनं भव्य स्वागत यात्रा निघणार आहे. या यात्रेच्या आयोजनासाठी लगबग सुरू झाली आहे. स्वागत यात्रेचं यंदाचं सव्वीसावं वर्ष असून प्रतिवर्षीप्रमाणे स्वागत यात्रा गणेशाची पालखी, ढोल ताशा पथकं, सायकल बाईक रॅली, विविध चित्ररथ, प्रात्यक्षिकं, पारंपरिक पोशाखात डोंबिवलीकर सहभागी होणार आहे.
डोंबिवलीच्या नववर्ष स्वागत यात्रेत यंदा रामराज्य व मानवी मूलभूत मूल्ये या संकल्पनेवर विविध चित्ररथ असणार आहेत. नागरिकांनी वैविध्यपूर्ण स्वरूपाने यात्रेत सहभागी होण्याचे आवाहन स्वागत यात्रा प्रमुख दत्ताराम मोंडे यांनी केले. यात्रेसाठी सुप्रसिद्ध विधितज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणार आहेत. यंदा डोंबिवलीची ग्रामदैवत असलेल्या गणेश मंदिराचे शंभरावे वर्ष असून स्वागत यात्रेचे सव्वीसावे वर्ष आहे.
चिपळूणमधील कोलेखाजन येथील चंद्रकांत चिपळूणकर यांचे ज्येष्ठ सुपुत्र राकेश चिपळूणकर हे भारतीय सैन्यातून नायब सुभेदार या पदावरून निवृत्त झाले. त्यांचं चिपळूण येथे जंगी स्वागत करण्यात आलं. तब्बल वीस वर्ष देशसेवा करून परतणाऱ्या राकेश चिपळूणकर यांच्या स्वागतासाठी कोलेखाजन येथे ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती.
भारतीय सैन्य दलातील सेवानिवृत्त नायब सुभेदार राकेश चिपळूणकर यांच्या स्वागतासाठी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनीच गर्दी केली होती. ढोल ताशे वाजवत त्यांचे स्वागत केलं. महालक्ष्मी सहान येथे प्रथम दर्शन घेऊन त्यांची मिरवणूक घरापर्यंत गेली. यावेळी अनेकांनी त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
सागर डिजिटलवर बातमीपत्र सुरूच राहील, मात्र अल्पशा विश्रांतीनंतर.
Daily Sagar, कोकणचे मुखपत्र. सहा दशकांची परंपरा, वस्तुनिष्ठ बातम्या, स्थानिक घडामोडी, मान्यवरांचे मनोगत, प्रासंगिक लेख आदींसह साहित्याची मेजवानी. आजच आपल्या नजीकच्या विक्रेत्याकडे सागरची मागणी करा. Daily Sagar, कोकणचे मुखपत्र.
सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्या माजी राज्यमंत्री मीनाक्षी पाटील यांच्या निधनाची माहिती कळताच वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांकडून पाटील कुटुंबियांचं सांत्वन करण्यात येत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह राजकीय सामाजिक क्षेत्रातील अनेक मंडळींनी पेझारी येथे जाऊन पाटील कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली.
माजी राज्यमंत्री मीनाक्षी पाटील यांचे शुक्रवारी निधन झाले. ज्या नेते मंडळींना त्यांना अखेरचा निरोप देता आला नाही त्यांनी पेझारी येथे त्यांच्या राहत्या घरी जाऊन पाटील कुटुंबियाची भेट घेतली. उपमुख्यमंत्री अजित पवार, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, अनिल परब, अदिती तटकरे यांच्यासह गोपाळ अग्रवाल, सांगोल्यातील शेकापच्या कार्यकर्त्यांनी पेझारी येथे जाऊन आमदार जयंत पाटील, माजी आमदार पंडित पाटील, शेकाप जिल्हा चिटणीस ॲडव्होकेट आस्वाद पाटील यांची भेट घेत सांत्वन केले. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनीही पेझारी येथे जाऊन पाटील कुटुंबियाची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. यावेळी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासोबत खासदार संजय राऊत, सचिव मिलिंद नार्वेकर, जिल्हाप्रमुख सुरेंद्र म्हात्रे, प्रशांत मिसळ, पिंट्या ठाकूर, हेमंत पाटील, किशोर जैन आदी मान्यवर उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे यंदाही रोहा येथे हजरत पीर गाझी शेख सलाउद्दीन बाबा रिक्षा स्टँडच्या वतीने पवित्र रमजान निमित्त इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. या इफ्तार पार्टीच्या निमित्ताने हिंदू मुस्लिम बांधव ऐक्याचं दर्शन दिसून आलं. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख समीर शेडगे, अष्टमी मुस्लिम समाज अध्यक्ष शफी पानसरे, रिक्षा संघटना अध्यक्ष लीलाधर मोरे, रेवा अध्यक्ष रियाज शेटे, समाजसेवक पप्पू मोहिते, रोहा खालसा उपाध्यक्ष सुलतान पानसरे, सचिव मोरबेकर, सदस्य अखलाक नाईक, वसीम सावटकर, जलील तुपके, माजी नगरसेवक जुबेर चोगले आदी उपस्थित होते.
या होत्या सागर डिजिटलच्या आजच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत नमस्कार.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.